शुभ सकाळ. आज आपल्या तीनशे पासष्ट दिवसांच्या प्रवचन मालिकेतील दिवस त्रेपन्नावा, निर्हेतुक कर्मामध्ये भगवंत. खरोखर आज आपल्याला आपले अंतरंग ओळखण्याची खरी गरज आहे. सत्कर्म असो किंवा दुष्कर्म असो, हेतूवर सर्व काही अवलंबून असते. पुष्कळ पुण्यकर्मे केली आणि काहीतरी विषयाचा हेतू मनात धरला तर काय उपयोग? काबाड कष्ट खूप केले, बायकापोरे टाकून बाह्यांगाने कितीही केले तरी मन जोपर्यंत तिथे नाही तोपर्यंत राम भेटणारच नाही. मनाला भगवंताची तळमळ लागली तरच त्याचा उपयोग. निर्हेतुक कर्मामध्ये भगवंत असतो, म्हणजे हेतू न ठेवता केलेल्या कर्मामध्ये भगवंत असतो. म्हणून आपली कर्मे तशी करावीत. खरे पाहता प्रपंचिका एवढे काबाड कष्ट साधकाला किंवा परमार्थिकाला नसतात. प्रपंचाच्या काबाड कष्टांपेक्षा निम्म्याने जरी भगवंताकरता केले तरी खूप फायदा पदरात पडेल. ज्या स्थितीमध्ये भगवंताने आपल्याला ठेवले त्या परिस्थितीतून त्याला ओळखणे सहज शक्य आहे. पण आपण विषयाकडे दृष्टी ठेवून कर्मे करतो आणि भगवंत भेटत नाही म्हणून दुःखी होतो. याला काय करावे? दैन्य दानवांनी भगवंतांची तपश्चर्या केली आणि समर्थांनीही केली. दानवांनी हेतू धरून केली, त्यामुळे त्यांना हेतूचा विषयाचा लाभ झाला, परंतु भगवंत अंतरला. याउलट समर्थांना भगवंताशिवाय दुसरा कशाचाही लाभ नको होता. त्या लाभातच त्यांनी सर्वस्व मानले. उत्कट प्रेमामुळे भगवंताचा ध्यास लागतो. भगवंताला पाहून तू भेटलास, आता मला काही नको अशी वृत्ती झाली पाहिजे, तरच आपल्यातला मीपणा मरेल. भगवंताला पाहून तू भेटलास, आता मला काही नको अशी वृत्ती झाली आणि आपल्यातला मीपणा मेला तर भगवंताचा हात पुढे आपल्या येईलच आणि आपला हात त्याच्यापर्यंत पोहोचेलच. बुद्धीपेक्षा आणि पैशापेक्षा सदाचाराचे वजन जास्त असते. सदाचरण असून भगवंताची निष्ठा असेल आणि आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान ठेवायची सवय असेल तर प्रापंचिक सुख लाभते. सुख हे कुठून उत्पन्न करायचे नसून ते आपल्या वृत्तीमध्ये असते. मी भगवंताचा आहे, तसेच सर्वजण भगवंताचे आहेत, म्हणून भगवंतावर प्रेम केले की सर्व जगावर प्रेम बसेल. ज्याप्रमाणे भगवंताच्या प्रसादामध्ये एखादा कडू बदाम आला तरी तो आपण खातो, अगदी त्याचप्रमाणे भगवंताने एखाद्या वेळी दुःख दिले तर ते आनंदाने सोसायला पाहिजे. चिकित्सा थोडी बाजूला ठेवूया आणि भगवंताचे नामस्मरण करूया. अंतःकरणाची शुद्धी नामाशिवाय होणार नाही. नामापरते काही नाही हे एकदा ज्याच्या मनाने घेतले त्याला दुसरे काही सांगावेसे लागत नाही.
म्हणून मीठ म्हणून जरी साखर खाल्ली तरी साखरेची गोडी आल्याशिवाय राहत नाही. त्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत जरी नाम घेतले तरी ते आपल्याला तारकच ठरेल, यामध्ये तिळमात्र शंका नाही. ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये लिहा जय जय रामकृष्ण हरी. आणि अशाच अधिक माहितीसाठी ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी.